हाय माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरी असणार, मी पण बरी आहे. कसा मोसम आहे आज बघितला ना? थंडी आहे. तुमच्याकडे आहे का थंडी? थंडी इकडं आम्ही मुंबईमध्ये तर थंडी आहे आणि खूप पाऊस पण पडतोय. आणि मला वाटतं की गावाकडं तर खूप असं ढगफुटी म्हणून असं पाऊस पडतोय मुसळधार. आमच्या इथं पाऊस म्हणजे 8 दिवसासाठी गेला होता आणि परत आला. असा परत आला की आता थंडी आणि पाऊस, म्हणजे पावसासोबत पहिले गरम होत होतं, जरा पाऊस पडत होता बाहेर तर गरम व्हायचं मुंबईमध्ये. पण आता सध्याला कसं आहे, खरी थंडी गावाकडं जशी थंडी वाजते ना तशी थंडी वाजते. मला वाटते थंडी वाजते. तुम्हाला मुंबईमध्ये असेल तर तुम्ही मला मेसेज करून कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला पण थंडी वाजते का. आजचा बेत आपला सकाळी उठल्या उठल्या आजींना गरम पाणी आणि चहा आणि नाश्ता, असं म्हणजे माझं सकाळचं काम असतं. कोणाला कसं वाटतं नाईटला जातात फक्त, पेशंट झोपला का आपण झोपायचं, तसं काही असतं नाही. रात्रीचं आजींना प्रचंड त्रास होत होता अंगाचं, असं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे ना. एक सेकंड. आजींची खूप घाई असते. <laughs> पाणी मागत होती, गरम पाणी, तर ते देणार होती. मी सांगत होती तुम्हाला त्या पेशंट केअरमध्ये पेशंटचं काय होतं, रात्री आजींचं त्यांचं ऑपरेशन झालं आहे ना रीढच्या हड्डीचं, तर ते ऑपरेशन झाल्यामुळं त्यांचं हे थंडीच्या वातावरणाने इतकं त्यांचं म्हणजे पाठीत पण दुखत होतं आणि त्यांना झोप व्यवस्थित होत नव्हती. तर रात्रभर अक्षरशः मी 3-3:30पर्यंत अशी त्यांच्या पाठीमागच होती. बाबा तुम्हाला त्यांना झोप येत नव्हती तर आपण कसं झोपणार. आणि असं पण मी रोज एवढ्या लवकर झोपत नाही, 1:30-1 वाजून जातो मला झोपता झोपता. आणि त्या झोपतात लवकर, पण त्याच्यानंतर 1च्या नंतर त्यांना ती पेन होते. कोणचं पण दुखणं असू द्या, रात्रीचंच दुखतं. तर त्यांना 1-1.5 वाजायच्या नंतर कधी पाय दुखतात, कधी हात दुखतात, असं त्यांना म्हणजे दुखतच असतं. रात्रीची ड्युटी जो करायला जातो ना त्यांना माहिती आहे की पेशंट केअरची रात्री ड्युटी करताना झोपायचं कामच नसतं, कारण की रात्रभर ते काही ना काही काही ना काही त्यांना त्रास होतो किंवा झोप लागत नाही कधी, तर आपल्याला थोडं त्यांच्याशी हेच करावं लागतं.
अक्षरशः सकाळी झोपावं असं वाटतं. आणि सकाळी सकाळी तर 7 वाजता तर उठायलाच जीव होत नाही, माझा तर होत नाही. आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघताय त्याच्यामुळं thank you. एवढा वेळ तुम्ही बघता ते त्याच्यामुळं. आणि पुढं पुढं पण माझं व्हिडिओ तुम्ही म्हणजे आता माझे जे मी तुम्हाला सांगणार आहे नक्की काय म्हणजे पेशंट केअरचं काम असतं रात्रीपासून तर सकाळपर्यंत, ते तुम्ही माझं ऐकून घ्या. कारण की कसं आहे, रात्री आल्या आल्या आजींना दूध द्यावं लागतं. दूध देऊन झालं का त्यांचं जरा हातापायांना तेल वगैरे देऊन मालिश करावं लागते. तेल लावायचं आणि मालिश करायचं. मालिश झाल्यानंतर मग त्या झोपतात. मग त्याच्यानंतर झोपल्यानंतर थोडं आवरून घ्यावं लागतं. कसं रात दिवसाची बाई जाते, तर मग ते थोडं ती असंच आवरावं लागतं. जेवण म्हणजे आपलं घरी कसं आपण जेवण वगैरे आवरून ठेवतो, किचनवरचं सगळं सामान आवरायचं, भांडे वगैरे कचरा वगैरे काढून त्यांना भांडे घासायला ठेवायचं. भांडे तर मीच घासते सकाळी, कारण की मला कसं सकाळी उठल्या उठल्या काम पाहिजे म्हणून मी सकाळीसाठी ते भांडे ठेवून देते. उठल्या उठल्या मी किचन वट्टा धुते. किचन वट्टा धुतल्यानंतर भांडे घासते. भांडे घासल्यानंतर चहा, एकाकडं चहा ठेवते, एकाकडं दूध हे आजींना गरम पाणी तर आता ठेवते कालपासनं, पण अंड एक अंड असतं, ते अंड उकडायला ठेवून देते. हे माझं. आणि त्याच्यानंतर मग झाडू पोचा करायचा आहे. त्याच्यानंतर त्यांना आंघोळीला पाणी ठेवायचं आहे, त्यांना आंघोळीला बसवायचं आहे. नंतर बिस्तर वगैरे सगळं झटकून घ्यायचं आहे. हे सगळं घरच्यासारखं मी काम करते. आता मला कसं वाटतंय, जिथं फॅमिली असते तिथे एवढं काम नसतं, पेशंट केअरचंच काम असतं. पण या आजींच्या इथं कोणीच नाही, त्या आणि मी आणि दिवसाची जी बाई असते ती, म्हणजे आम्ही तिघंच तिचं हे करतो, केअर करतो. तिघंच आम्ही असतो इथं. आम्ही दोघं केअर करतो, ती एक असते. तर आम्ही असं तिघंच लोक ह्या घरामध्ये. आणि आजींचं घर खूप चांगलं आहे, बाल्कनी वगैरे मोठी आहे, बसायला पण मन लागतं. त्यांचं काम करतो ना तर आम्हाला असं वाटतं की बाबा आमचीच आजी आहे. आणि असं तर वाटलंच पाहिजे कुठल्या बी पेशंटच्या. त्या खूप चिडचिडी आहेत, खूप चिडचिडी आहेत. कधी बोलायला बसल्या तर खूप खूप शिव्या वगैरे घालतात आम्हाला, कधी काहीतरी बोलतात. पण कसं आहे, समजून घ्यावं लागतं. ते पण एकट्या राहून राहून बोर झाले असतील ना, म्हणून. ते सकाळच्या ज्या माझी बहीण येते तिच्याशी तिचं पटतच नाही, कारण की ती सकाळची तिला शिव्या घालत राहते आणि मला तिच्याजवळ घालत असेल माहिती नाही, पण मला तर नेहमी बोलती ती अशी, ती तशी, ती तशी. मी बोलते जाऊ दे बाबा, काय असेल ते बघू आपण. पण आता काय करणार, एखादा म्हातारा माणूस झाला ना तर त्याला अशी चिडचिड होती. मी एकटं राहिलं तर जास्त चिडचिड होती. तर मी काय म्हणते, मग हे एवढे मला कामं असतात. घरी गेल्यावर मला काम करायला काय मी करत, पण मला घरी आता गेलं ना काम करूशीच वाटत नाही. कारण की कसं आहे, सुनांच्या हातात झालं आहे सगळं, सगळं सुना करतात. मग सुनाचं आणि आपलं वेगळ्या पद्धत असते काम करायची, त्यांची वेगळी पद्धत असते. मला आता असं वाटतं ना, रोजचा व्हिडिओ आमच्या घरचा टाकला पाहिजे. त्या.